हे भगवान.
भगवान, काय खरं नाही. नमस्कार आई, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का तुमचं? मी इतक्या उशिरा लाईव्ह चालू करत नाही, पण आज मी लय बोर होतीये ना म्हणून चालू केलं. जेवण झालं का तुमचं? Thank you like केल्याबद्दल आई, आल्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. अहो कालपासून खूप बोर होतीये म्हणून संध्याकाळची लाईव्ह चालू करते मी. बघू म्हटलं कोणी येतं की नाही येतं. तुम्ही चालू नाही केली आज लाईव्ह, घेतली नाही का लाईव्ह घेतली? मला तर जेवायची इच्छाच होत नाहीये, काय माहिती काय झालंय. जेवण करू असं वाटतच नाहीये मला. बोला, मेसेज करा आई. खायला मी आणलं होतं काहीतरी, पण काय माझं मनच व्हायना खाण्यावर, जेवणावर ना इच्छाच होत नाही माझी. हो बोला ना आई. तुमच्या मुलीच्या मागे काय पनवती लागली आहे काय माहिती. आज मम्मी पप्पा असते ना, खरंच सांगते मला, म्हणजे माझा खूप मोठा ना सहारा गेलाय.
आज आई असते, आईला सांगितलं असतं ना मला गॅस सिलेंडर घेऊन दे, तर आईने मला खरंच घेऊन दिलं असतं. आई मला नेहमी म्हणायची, पण तेव्हा मला म्हणजे सपोर्टच करायची नाही कोणी. ज्यांना आपण समजून घेतो ना आई, त्यांना आपली किंमत नाही राहत. ज्यांच्यासाठी आपण जीव देतो ना त्यांना पण आपली जाणीव नाही राहत. तुमचं काय चाललंय आई? व्हिडिओमध्ये मुलगी होती ना आई तुमची? किती मुली आहे तुम्हाला? मुली किती आई तुम्हाला? मुली किती आई तुम्हाला? एकच मुलगी आहे का? बोला, मेसेज करा आई. खा केव्हाच आणलंय, पण ते बोलत ना, खाण्याची इच्छाच होत नाही आहे. खाऊ असं वाटतच नाही मला. काय माहिती काय झालंय. तब्येत तब्येतीचं काय आहे? तब्येत मी दवाखाना करतच नाही, तब्येत बरी कुठून होणार आहे? चांगलं काम होतं ते काम पण सुटून गेलं. मग बोलते काय, काम होतं ना बरं होतं, काम सुटलं सगळी पनवतीच लागली माझ्या मागे. नेमकं काम सुटलं तेव्हाच मला गॅस सिलेंडर स्वतःचं घ्यावं लागतंय. ती पण लाईन होत नाही आहे माझी. काय पनवती लागली काय माहिती. या जेवण करायला आई. राधे राधे. Welcome. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. जेवण झालं का दादा तुमचं? जेवण करायला या सगळ्यांनी. संध्याकाळच्या इतक्या वेळेला मी पहिल्यांदा लाईव्ह चालू केले. तर यूट्यूबला मला आता किती होईल, दीड वर्ष होईल. मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात? जेवण झालं का तुमचं? आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
या ना जेवायला. मला जेवायची इच्छाच होत नाहीये, काय माहिती काय झालंय. जबरदस्ती खाते. मला आज दोन कालपासून मी जेवण नाही केले. हो ना प्रशांत दादा, ओळखलं मी तुम्हाला. आई मेसेज करा, आहेत ना तुम्ही? या सगळ्यांनी जेवण करायला. ताई मी एक शिकली आहे, टेन्शन असो नसो काय कोणाला सांगून आपलं टेन्शन कमी होत नाही. आपलं टेन्शन आपल्यालाच हे करावं लागतं. पण एक मला लक्षात आलंय की स्वतःसाठी काही करायचं म्हटलं ना आयुष्यात की नाही होत लवकर. भाजी बिजी काय काही नाही आहे इथं, माझं गॅस वगैरे काही नाही आहे ना, फक्त रूम पडलाय खाली. मी बाहेरून जेवण आणते आणि बाहेरून आणून काही खाऊन घेते. काल पूर्ण दिवस मी भत्ता खाऊन पूर्ण दिवस काढला. लाईक डन, धन्यवाद ताई. हो नाही, टेन्शन नाहीच घ्यायचं बोलते, फक्त मला एवढंच आहे सध्या की माझ्या नावावर गॅस सिलेंडर घेतलं ना मी सगळं सोडून टेन्शन घ्यायचं नाही, कारण टेन्शन घेऊन काही उपयोगच नाही आहे. नमस्ते भाभी जी, welcome. आने के लिए धन्यवाद आपका. मैसेज करो फटाफट, सब आए हैं तो सब जन लाइक भी कर दो. तीन ही लाइक आए हैं मुझे अभी. खाना हो गया क्या भाभी जी आपका? खाना हो गया भाभी जी? ओके दादा, गुड नाईट, शुभ रात्री तुम्हाला. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बोर होत होती म्हणून मी लाईव्ह चालू केले, म्हटलं थोडंसं बोललं बरं वाटेल. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आई गेले वाटतं.
बोला ताई, मेसेज करा पटापट. अभी मैं खा रही हूँ. अभी खाना खा रही हूँ. बोला ताई, मेसेज करा. सकाळी मी लाईव्ह चालू केली, पण नेमकं माझा ना रिचार्ज संपला. काय ती लाईव्ह माझी म्हटलं हे नाही झाली, फ्लॉप झाली वाटतं ती. बोलो भाभी जी, आपका खाना हो गया? ग्यारह बजे लाइव हो लाइव है आपकी. अगर मेरे इनका फ़ोन नहीं आया ना तो मैं ज़रूर आऊँगी. ओके ताई, शुभरात्री. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आती हूँ मैं भाभी आपकी लाइव में, आप ही नहीं आते हो. मैं सबके लाइव में जा, जाती हूँ मैं.
भाभी जी, अभी तुमको बोलूँ मैं एक सच बात, वॉच टाइम का ना एक साल कोई बड़ी बात नहीं है, एक साल बहुत कम है. एक साल दो साल ना सिर्फ अपना चैनल ग्रो होने के लिए जाता है, इसलिए इतना टेंशन लेने का नहीं. जो आप काम कर रहे हो कंटिन्यू चालू रखो. और जैसे स्कूल में हम पढ़ाई करते थे ना बचपन में, एग्ज़ाम के टाइम कैसा, अभी वो कैसा एक साल की बात रहती है एग्ज़ाम की, इसलिए अपन वहाँ पे अपन बोल सकते हैं कि एक साल में रिजल्ट लगता है, लेकिन इस चीज़ में यूट्यूब में ऐसा नहीं सोच सकते हैं कि एक साल में छः महीने में ऐसा सक्सेस हो ही जाएगी, ऐसा नहीं है. अभी चालू किए तो कंटिन्यू अपना काम करते रहो, वॉच टाइम हो जाएगा. मेरे को फ़ोन नहीं आया ना तो मैं ज़रूर आऊँगी लाइव में. हाँ भाभी जी, आने के लिए धन्यवाद. आपका अगले सा अगले महीने में होएगा. मेरा तो एक साल हो गया, फिर भी मैं टेंशन नहीं लेती हूँ. दो दो साल हुए वो भी है मेरे पहचान में, उनको भी मैंने यही बोला है, अपना काम करते रहो, घर का काम करते करते ये भी काम चालू रहे रखना. मैं तो लाइव दिन में एक ही बार लाइव कर लेती हूँ, नहीं तो मैं पूरा दिन देखती हूँ, चार चार पाँच पाँच दिन भर लाइव सबकी चालू रहती है.
मैसेज करो भाभी जी, है क्या आप? हो गए तो मैसेज करो. मीनाक्षी आई लगेच गेल्या वाटतं.